घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात राजमाता जिजाऊंच्या भव्य स्मारकाचा भूमिपूजन सोहळा गुरुवार दिनांक चौदा रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. या भूमिपूजन सोहळ्यास आमदार प्रशांत परिचारक, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले, माजी नगराध्यक्ष साधनाताई भोसले, प्रणिताताई भालके, माजी नगरसेवक किरण राज घाडगे, दीपक वाडदेकर, संतोष कवडे, विनोद लटके, प्रांताधिकारी सचिन इथापे यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
करतो. उपस्थित सर्व मान्यवर, सर्व संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार आणि तरुण सहकारी मित्र, खरं म्हणजे दोन दिवसापूर्वीच कार्यक्रम ठरला होता, पण तो अचानक रद्द झाला आणि आज पुन्हा आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सगळ्या सहकार्यांनी बोलवलं, त्याबद्दल त्यांना पहिल्यांदा धन्यवाद देतो. कारण तुम्ही बोलवलं म्हणून त्या दिवशी आमदार साहेब थांबले होते, पण ते आता आज त्यांनी मला सांगितलं की माझ्या वतीने शुभेच्छा द्या. ते आता मंगळवेढ्याला आलेले आहेत. आपल्या सगळ्यांना माहित आहे की जिजाऊंच्या स्मरणार्थ या ठिकाणी आपली ही जी बाग आहे ती बाग दोन हजार पाच साली विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना त्यावेळेस पहिल्यांदा डेव्हलप केली गेली, पद्मावती उद्यान आणि जिजामाता उद्यान. आणि या दोन्ही उद्यानाची पुढच्या कालखंडामध्ये काही फार मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होत नसल्यामुळं एवढी हेळसांड झाली होती. पण या निमित्ताने मी शासनाला धन्यवाद देतो की त्यांनी उद्यानासाठी एक वेगळा हेड करून पहिल्यांदाच पाच कोटी रुपये जिजामाता उद्यानासाठी चार कोटी आणि पद्मावती उद्यानासाठी एक कोटी, बरोबर आहे, हे दोन प्रकल्प आपल्या नगरपालिकेला दिले. खरं म्हणजे त्याचं टेंडर किती वेळा रिकॉल झालं, बऱ्याच वेळा रिकॉल झालं, पण शेवटी आज त्याचा मुहूर्त लागला. खरं म्हणजे उन्हाळ्यातच ती बाग व्हावी अशा पद्धतीची एक अपेक्षा होती, परंतु दुर्दैवानं ते झालं नाही. आणि हे करत असताना त्याचबरोबर राष्ट्रमाता जिजाऊंचं या ठिकाणी एक चांगलं स्मारक या ठिकाणी पुतळ्याच्या परिसरामध्ये व्हावं, त्याच्याकरता सुद्धा एक कोटी रुपयाचा निधी Maharashtra शासनाने जे काही महापुरुषांची ठिकाणं आहेत ती ठिकाणं सुशोभित करण्याकरता म्हणून जो हेड आहे त्या हेडच्या माध्यमातून पहिल्यांदाच या देश राज्यामध्ये आपल्याला सुरुवात झालेली आहे. आणि सगळ्याच मतदारसंघातले अशी जी काही महापुरुषांचे पुतळे, परिसर, ठिकाणं किंवा त्यांच्या स्मरणार्थ गोष्टी असतील त्या चांगल्या व्हाव्या, त्याच्याकरता एक चांगला निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला. तर म्हणजे Maharashtra शासनाचे आपल्या सगळ्याच्या वतीनं या ठिकाणी त्यांचे आभार मानणं गरजेचं आहे. कारण आजपर्यंत कधी अशा पद्धतीचा निधी अशा करता ह्या कामासाठी येत नव्हता, परंतु पहिल्यांदाच Maharashtra तल्या सगळ्या तालुक्यामध्ये, सगळ्या नगरपालिका क्षेत्रामध्ये हा निधी उपलब्ध झालेला आहे. निश्चितपणे चांगलं काम या निमित्तानं व्हावं अशा पद्धतीची अपेक्षा आमचे सहकारी किरणराज आहे, दीपक दादा या सगळ्यांनी व्यक्त केली. नगरपालिकेलाही माझी विनंती आहे की एक दर्जेदार काम या निमित्तानं व्हावं, कारण पैसा काय सारखा सारखा येत नाही. एकदा आलेला पैसा आहे तो दहावीस वर्ष तरी पुढं त्याची चांगली निगा राखली जावी आणि एक चांगलं लोकांना आपलं वाटेल अशा पद्धतीचं शिल्प, त्याची कलाकृती, बाकीच्या गोष्टी ज्या आहेत दर्जेदार व्हाव्यात, उद्यानाची निर्मिती चांगल्या पद्धतीने व्हावी अशा पद्धतीची अपेक्षा निमित्ताने व्यक्त करतो. दीपक दादांनी जी भावना व्यक्त केली की या ठिकाणी जिजामातांच राष्ट्रमाता जिजाऊंचा पुतळा लवकरात लवकर उभा राहावा, ती भावना लक्षात घेऊन नगरपालिकेनं भविष्य काळामध्ये लवकरात लवकर त्याचं काम कसं मार्गी लागेल अशाच पद्धतीचं काम करावं अशी या निमित्तानं विनंती करतो. आपण सगळेजण या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना बोलवलं, विशेषतः मेटेताई या ठिकाणी आल्या, त्यांनाही या निमित्तानं मी मनापासून धन्यवाद देतो. कारण स्वर्गीय विनायकरावजी मेटे यांनी तर सगळं आपलं आयुष्य या कामाला वाहून घेतलं होतं, त्यांच्याही स्मृतीला या निमित्ताने मी अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय Maharashtra, जय जिजाऊ, जय शिवराय.